नमस्कार मंडळी, हे मी कॅमेऱ्यात येतोय ना? सेंटरला आहे का ते बघ रे, माझे फॅन्स माझी वाट बघतायत. बरं नमस्कार, मी तुम्हाला काय सांगते माहिती आहे का? तो गॅरी आहे ना गॅरी, त्याचा पोपट झालाय. त्याची मज्जा आहे तशी, शनायासारखी मॉड मुलगी भेटली आहे. अरे पण साळसूद बायको पण घरी आहे ना, एक मुलगा आहे परत, त्याचं कोण बघणार? आम्ही नाही ना? मग सुधार की रे बाबा. पण मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, या गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुमचं गॅरी उर्फ गुरुदेव, गुरुदेव आहेत ना, जाऊ दे गॅरी, तुमचा गॅरी सुधारलाय बरं का. कारण शनायाला काहीच येत नाही, गुढी उभारायची कोणी, त्याची पूजा कोणी करायची. म्हणून गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या निमित्ताने का होईना राधिकाला घरी बोलवलं आहे तुमच्या गॅरीने. आता बघू गॅरी परत राधिकाच्या प्रेमात पडतोय का. कळलं का? लक्षात ठेवा आणि बघत राहा सिरियल. मी पण बघतो आणि तुम्हाला अपडेट देत देत राहतो. Bye bye.